मालेगाव दिनांक 27 ऑगस्ट 2025 हजार पंचवीस शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन शालेय शिक्षण विभागाच्या राष्ट्रप्रथम थीमवरील वरील सजावट साकार आपना काई काई दे दे? या भूतलावर दर सालावादाप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये झालेलं आहे आपण सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं आहे आता जिथपर्यंत आपल्या विभागाचा विषय आहे तर येणाऱ्या काळामध्ये या राज्यातील गरीबातल्या गरीब, गरीब कुटुंबाच्या पालकांच्या पाल्यांना अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळावलं पाहिजे तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकला पाहिजे आणि आपल्या विभागाचं ब्रीद आहे राष्ट्रप्रथम तो प्रखर देशभक्त घडला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम आमचे शिक्षक बंधू भगिणींच्या माध्यमातून विभागाच्या सर्व टीमच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं कार्य पुढे नेण्याचा संकल्प आजच्या या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व विभागाच्या वतीने करतो आहोत जिल्हा परिषद शाळेचं एक प्रतिकृती या ठिकाणी उभारली जसं मी बोललो की खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील गरिबांच्या मुलांना या स्पर्धेच्या युगामध्ये ते सक्षमपणे टिकले पाहिजेत त्यांनाही गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे आणि म्हणून जिल्हा परिषदची शाळा हे आमचं दैवत आहे विद्यार्थी हा आमचा दैवत आहे आणि या दैवताच्यासाठी जे जे काही करावं लागेल येणाऱ्या काळामध्ये ते होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल आपण जर बघितलं असेल तर चालू वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या प्रवेशाच्या दिवशी शैक्षणिक वर्षाचं स्वत महामहीम राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींच्यापर्यंत सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशी नागरिकांनीसुद्धा स्वागत केलं त्यांना शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत पंधरा ऑगस्टचा जो हो काही कार्यक्रम आपला स्वातंत्र्य दिवस उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला गेला आपण बघितलं असेल देशभक्तीपर गीतांवर कवायत या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण राज्यामध्ये तोही कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला आणि असे एक ना अनेक कार्यक्रम आणि उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये होताना दिसून येतील याच्या संकल्पना कशी आपल्याला आली आणि कशा मला वाटतं की मी तर दोन दिवस मुंबईला होतो परंतु घरातील सुनबाई महोदयांनी आणि परिवाराने आणि त्या सर्व टीमने या ठिकाणी काल रात्री मी उशिरा आलो परंतु सकाळी बघितल्याच्यानंतर मलाही आनंद झाला की चला आपलं संपूर्ण कुटुंब आणि सर्व मित्रपरिवार ही टीम पुढे नेतो आहे मलाही काही आनंद झाला आणखी काही सूचना त्याच्यामध्ये आपल्याला करायच्या आहेत ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांच्या पासून सैनिकाच्या पासून छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे तर त्यासोबतच येणारा ए आयचा जमाना ही माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ग्रामीण भागाच्या पासून तर शहराच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढे न्यायचा आहे जराजे पाटील